काय भाव गेले?
नाही काहीच. काय भाव गेला दादा? 1352 का?
52 जाईल, 52 जाईल.
1352. तुमचं?
13 13 13.
13 13. कांदे सांभाळून काही परवडतं का?
तर काय करणार आता?
हा?
नवीलाच आहे त्याला काय करणार नाही का?
आपला खर्च हे जाऊन.
नाही, आज ते आहे ना, ते काय झालं काल लासलगाव कमीच होतं काल बी ते आहे ना लासलगाव.
हां, डाऊन झालं ना?
लय मार्केट डाऊन झाला वा काल. हा ना, कालच्या पेक्षा लय डाऊन झालं.
हां,
हात काय फोटो बिटो.
आपल्या यूट्यूब चॅनल जाईल ते. तुम्हाला काय वाटतं, आपला जो शेतीचा खर्च वगैरे?
मग
हां, मग याच्यात तुम्हाला राजकारणाबद्दल बोलायचं आहे का याच्यामध्ये?
काहीच परवडत नाही हो.
काय काय वाटतं का?
नाही, राजकारण गेलं ना, राजकारण काय करते.
ते गेलं ते लाईत पण हां, शेतकऱ्यांना फायदाच नाही ना? हां, नाही ना,
बरोबर आहे, बरोबर आहे.
काहीच फायदा नाही एवढे दिवस सांभाळून.
सांभाळून उपयोग नाही.
ते उलट कमी जादा म्हणले हो काय ते. आता उद्याला परत दुपारून काम करतील ते. उद्या दुपारून आवक कमी राहील ना.
हां, चालेल चालेल.